indrayanichapasaydan, दिनांक पाच ऑक्टोबर. निवारा नव्हे वारा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. हे बघा, आम्ही दरिद्री आहोत हे खरं. तुम्ही आमच्या दारिद्र्याला अठरा विश्वे दारिद्र्य म्हणता हे नाही बरं. आमचं दारिद्र्य अठरा विश्वे हे चूक आहे. अठरा विश्वेपेक्षा अधिक दारिद्र्य आमच्याकडे बुक आहे. आमच्याकडे भाकर नसली तरी भूक आहे. आमचे फाटके कपडे हाच आमचा लूक आहे. आम्ही जी गिळतो तीच आमची स्वतःची थुंक आहे. तुमची मात्र आमच्यावर पूर्वापार भुंक आहे. आमच्याकडे दळायला काहीही नसलं तरी जातं आहे. आम्हाला रडता येत नसलं तरी तुमच्या अश्रूंशी आमचं नातं आहे. आमच्याकडं पेटलेली नसली तरी चूल आहे. रिकामी असली तरी ऊल आहे. तुमच्या भरल्या पोटात आमच्याबद्दल खल आहे. आमची भाकर शोषून घेतली तरी आमच्यावरच तुमचं बल आहे. आम्हाला उसनवार नसला तरी तुमचा श्रीमंत शेजार आहे. घरी आणता येणार नाही असा गावात भरलेला बाजार आहे. कधी बरा होणार नाही असा आमचा आजार आहे. तुमच्या अमानुष संक्रमणामुळं आमच्यातला माणूस बेजार आहे. आमच्या घराला दारं नसली तरी दाराला घर आहे. दाराला घर मिळावं म्हणून आम्ही मुद्दामूनच घराला दार ठेवलं नाही. घराला दार नाही म्हणून दार बंद करावं लागत नाही. दार बंद झालं नाही की घर बंद होत नाही. तुमच्यासारखं बंद घरात राहणं आम्हाला आवडत नाही. आमच्या घराला भिंती नसल्या तरी भिंतींना घर आहे. भिंतींना घर मिळावं म्हणून आम्ही मुद्दामच घराला भिंती ठेवल्या नाहीत. त्यामुळं आमच्या घरातल्या माणसांमध्ये नको त्या भिंती निर्माण होत नाहीत. आम्हाला भिंतींची भीती नाही. भिंत निर्माण करणे ही आमची रीती नाही. थोडासा आडोसा असावा म्हणून आम्ही पडकी भिंत बांधली आहे. तुमची वाईट नजर रोखली आहे. पडकी भिंत पडत नसते, घराला सोडत नसते. पडकी भिंत होत नसते कधी उदार स्वतःच्या जीवावर. ती कोसळत नसते कधी कुणाच्या अंगावर. पडक्या भिंती असतात छान, कारण त्यांना नसतात कान. पडक्या भिंतींना असते ओल. पडक्या भिंतींचे डोळे गेलेले असतात खोल. गळक्या छपराचा दोष पावसावर ठेवू नये म्हणून आम्ही मुद्दामूनच आमच्या घराचे छप्पर गळके ठेवतो. छपरातून गळणारा पाऊस घरासकट आम्ही सगळेच झेलतो. पाच ऑक्टोबरच्या विश्व दिवसाचा निवारा असेल तुमचा. वर्षातल्या प्रत्येक दिवसाचा मोकळा वारा आहे आमचा.